मित्रांनो, आता जवळ जीव ठेपलेल्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपण या दोन ठिकाणांना भेटी देऊ शकतो. एक म्हणजे जळगावहून निघाल्यावर ज्या ठिकाणी पंडित मिश्रा यांची कथा झाली ते ठिकाण म्हणजे श्री बडा महादेव मंदिर. या बडा महादेव मंदिरा ठिकाणी आपण शिवरात्रीला येऊ शकतो. त्याच पद्धतीने इथून पुढे असलेलं जे रामेश्वर आहे त्या रामेश्वर ठिकाणावर आपण सुद्धा जाऊ शकतो. आज आपण बडा महादेव मंदिर आणि रामेश्वर मंदिर पळसोद हे दोघी ठिकाणे पाहणार आहोत, जेणेकरून हे ठिकाणे तुम्ही महाशिवरात्रीच्या निमित्ताने या ठिकाणाला भेट देऊ शकता. अशी पवित्र आणि धार्मिक अशी ठिकाणे आहेत. तर चला पाहूया अगोदर बडा महादेव मंदिर, त्यानंतर श्री क्षेत्र पळसोद रामेश्वर मंदिर. पहा, आपल्याला जे समोर दिसतंय ते बडा महादेव मंदिर. हेच ते ठिकाण आहे की ज्या परिसरामध्ये शिवमहाकथा झाली होती आणि रेकॉर्ड ब्रेक अशी गर्दी त्या ठिकाणी झाली होती. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला ते कथेचं ठिकाण आहे. मित्र, आपल्या हिंदू धर्मात अशी एक प्रथा आहे की देवाचं दर्शन नाही झालं तरी चालेल, परंतु कलशाचं दर्शन झालं पाहिजे, जेणेकरून देवाचं पुण्य घेत गाभाऱ्यातील देवाच्या मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर जे पुण्य आपल्याला प्राप्त होतं तेच पुण्य आपल्याला या कलशाच्या दर्शनाने सुद्धा प्राप्त होतं. जेव्हा आपण मंदिराजवळ पोहोचतो तर तेव्हा आपल्याला मंदिर परिसर छान असा वाटतो आणि मंदिरात प्रवेश करत असताना रंगोरंगोटी केलेलं असं छान प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच्या शेजारी असलेली दीपमाळ सुद्धा आपल्याला पाहायला मिळते व दीपमाळी शेजारीच रक्षक देवता म्हणून भगवान हनुमंतराय यांचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. छान अशी मूर्ती आणि मूर्ती पाहून मनाला शांतता वाटते. त्यानंतर जेव्हा आपण आतमध्ये प्रवेश करतो तर त्या ठिकाणी प्रतिकात्मक म्हणून एक पिंडीचा आकार बनवलेला आहे, तो आपल्याला पाहायला मिळतो. तिथं आपण नतमस्तक होऊन पुढे जातो आणि पुढे आपल्याला दिसतो तो यज्ञ आणि यज्ञाच्या समोर असलेला गाभारा. गाभाऱ्यात जाऊन आपण देवादिदेव महादेव यांचं दर्शन घेतो, पिंडीवर पाणी अर्पण करतो आणि मन आपलं शांत होतं. पिंडीची झीज होऊ नये म्हणून कदाचित त्यांनी त्याला पत्रा बसवलेला आहे. त्याच परिसराच्या मागे आपण आले अजून की एक मोठं असं वृक्ष पिंपळाचं आपल्याला दिसतं आणि त्याखाली महादेवाच्या पिंडीची स्थापना केलेली आपल्याला दिसते. वडनगरी जो फाटा आहे त्या फाट्यावर असलेलं हे बडे महादेव मंदिर आपण आता पाहतोय. आणि याच मंदिराच्या अजून पाठीमागे आले की या ठिकाणी हा जो परिसर आपल्याला दिसतोय या ठिकाणी महाशिवरात्रीच्या दिवशी प्रसादी बनवण्याचं कार्य केलं जातं.